नमस्कार, मी अमृता. Lokmat Sakhi घेऊन आला आहे I V F awareness week, ज्यामध्ये I V F बद्दल तुमच्या मनात असणाऱ्या ए टू झेड सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. त्यामुळे Lokmat Sakhi सोबत हा I V F week नक्की पहा. सुरुवात करूया I V F बाबत असणाऱ्या सर्वसामान्य गैरसमजांबद्दल. आता कन्सीव्ह करण्यासाठी संघर्ष करणाऱ्या जोडप्यांमध्ये I V F संदर्भात खूप गैरसमज असतात आणि त्यामुळे तणाव निर्माण होतो. I V F प्रक्रियेच्या संदर्भात आजही अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आणि गैरसमजुती आहेत. याबाबत विचारायला अजूनही लोक घाबरतात. I V F म्हणजे इन विट्रो फर्टिलायझेशन. या उपचारांबाबतचे काही सामान्य गैरसमज आणि त्यामागचं खरं सत्य काय याविषयी आज मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा I V F उपचारांच्या चौकशीचा विचार केला जातो तेव्हा एक प्रश्न सातत्यानं उद्भवतो, तो म्हणजे या प्रक्रियेच्या यशाचा दर काय, I V F चा सक्सेस रेट काय आहे. त्याचं उत्तर अनेक प्रमुख घटकांवर अवलंबून असतं, जसं की वय, वंध्यत्वाचं मूळ कारण आणि जीवनशैलीशी निवड. आता या प्रक्रियेच्या परिणामांवर मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडतो. आधुनिक उपचार पद्धतीमुळे असंख्य जोडप्यांना त्यांचं पालक होण्याचं स्वप्न साकार करता येतं. या टेक्नॉलॉजीमुळे स्त्रीबीज आणि स्पर्म्स हे प्रयोगशाळेमध्ये फलित एक भ्रूण तयार करतात, म्हणजे एम्ब्रियो तयार करतात आणि यामुळे स्त्रीला कन्सीव्ह व्हायला मदत होते. याबद्दल सखोल अभ्यास करून तुमच्या मनातल्या काही प्रश्नांची उत्तर देखील या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न करते. नंबर एक, I V F म्हणजे शंभर टक्के यश मिळतं का? तर दुर्दैवाने I V F म्हणजे शंभर टक्के यश मिळत नाही. सक्सेस रेट हा स्त्रीचं वय, अंडींची गुणवत्ता आणि स्पर्मची क्वालिटी, त्यांचं आरोग्य यावर अवलंबून असतं. सरासरी सक्सेस रेट हा तीस ते चाळीस टक्के असतो असं रिसर्च सांगतो. I V F म्हणजे ट्विन्स किंवा ट्रिपल्स होतात का? तर जास्त एम्ब्रियो गर्भाशयात स्थानांतरित केल्याने अशी शक्यता असते, म्हणजे single embryo transfer C E T ही प्रचलित आहे. त्यामुळे जुळी मुलं होण्याचा धोका हा कमी करता येतो. पण आता single embryo transfer C E T प्रचलित झालाय, यामुळे जुळी मुलं होण्याचा धोका हा कमी करता येतो किंवा या प्रक्रियेमध्ये कोणतंही नुकसान होत नाही. नंबर तीन, I V F केवळ महिलांसाठी असतं, तर I V F हा स्त्री आणि पुरुष दोघांसाठी आहे. अयोग्य स्पर्म, वीर्याची संख्या कमी असणं हे देखील I V F साठी कारणीभूत ठरतं. दोघांचीही तपासणी या प्रक्रियेसाठी खूप महत्वाची. नंबर चार, I V F केल्यावर लगेच गर्भधारणा होते, तर प्रत्येक सायकलमध्ये यश येईलच असं नाही. काही जोडप्यांना एकापेक्षा अधिक सायकल्स कराव्या लागतात. संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन या I V F प्रक्रियेसाठी खूप महत्वाचा आहे. I V एफचं बाळ नैसर्गिक नसतं, तर I V एफचं बाळ पूर्णपणे नैसर्गिक असतं. फरक एवढाच आहे की गर्भधारणा बाहेर प्रयोगशाळेत होते आणि नंतर गर्भाशयात हे बाळ किंवा एम्ब्रियो स्थलांतरित होतो, त्यामुळे बाळाचा विकास हा नैसर्गिकच होतो.
I V F फार महाग आहे आणि सर्वांना ते परवडत नाही. तर I V F खर्चिक असू शकतं, पण सध्या भारतात सवलती, योजना आणि शासकीय मदत उपलब्ध आहे. त्यामुळे प्रत्येक दाम्पत्याने आपल्या डॉक्टरांशी सल्लामसलत करून योग्य मार्ग निवडावा. I V F हे एक वैज्ञानिक वरदान आहे, पण याबाबत योग्य माहिती आणि समज असणं खूप गरजेचं आहे. गैरसमज दूर करा आणि योग्य निर्णय घ्या. सध्या अनेक महिलांमध्ये वंध्यत्वाचा धोका वाढलाय, तर नैसर्गिक पद्धतीनं बाळ कन्सीव्ह होणंही कमी झाल्याचं दिसून येत आहे. या व्यतिरिक्त वैद्यकीय इतिहास आणि अनुवांशिक परिस्थिती यासारख्या घटकांमुळे वंध्यत्वावर परिणाम होतो. I V F किंवा इन विट्रो फर्टिलायझेशन हा एक असा प्रजनन उपचार पर्याय. तसंच I V F आणि इतर संशोधित उपचारांबद्दल माहिती हवी असल्यास Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील किंवा काही कमेंट असतील तर ते देखील आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. Lokmat Sakhi सोबत आपण I V F week celebrate करतोय, त्यामुळे I V एफच्या बाबतीत जितकी जास्त माहिती तुम्हाला घेता येईल तितकी जास्त माहिती घ्या आणि तुमच्या मनात याबद्दल कोणतेही प्रश्न असतील तर ते कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. यासाठी तुम्हाला काय करायचंय, Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर फॉलो करायला विसरू नका.